अहो, कसं ऐका ना, योग आता उन्हाळा पावसाळा जवळजवळ स- उन्हाळ्याच येणार आहे. तुम्ही काय करा, तुमच्याकडे कागद मोजलेली आहेत सगळे, कुठेतरी एकत्र चर्चा बसा. कशाला शासकीय अधिकारी लागणार आहे?
इकडले मोजलेले नाही भाऊसाहेब, मला फार एंड पर्यंत काढायचं आहे आता.
मला सांगा, आता ही धार आहे पाण्याची, त्याच्यामध्ये तुम्ही इकडे येणार आहे का तिकडे जाणार आहे का? कोणतर जाईल का? तुम्ही माणसं-
आम्ही तरी त्याच्यातून जाणार आहे
बरोबर आहे का नाही?
आता बरोबर
आता कसं बोलले तुम्ही?
विचारायची होती.
मग माझं म्हणणं मग लगेच इथं खाली लोटायची काय, याच्यातून गाडीवर येणार आहे का?
आता बरोबर हा सांगा बरं, इथं का बरं लोटलं मग?
बरं भाऊसाहेब, आता वरचा मालक काय म्हणतोय, इकडून येऊ द्या.
तुम्हीच सांगा. सांगा पाण्याची धार आहे, पाण्याची धार लोटायची गरजच नव्हती.
ह्याही मालक काय म्हणतोय, मी इथून काढून घेतो दहा फुट. काय एवढ्या गाडीत बसायचं?
वड गाडीत जायचं का?
भाऊसाहेब, आम्ही रस्ता करून दिला, इकडून जाऊ द्या माझ्याकडून.
आम्ही रस्ता करून दिला सगळ्यांच्या सोयीसाठी. आम्ही आज धार बीर नाही बघितली, आम्ही आमचं क्षेत्र गेलं तरी चालेल.
नाही नाही, वावरातून जाऊ द्या ना.
असं वावरातून जाऊ दे ना,
दोन चार फूट पडेल
तरी राहू द्या. हा, हे बरोबर
अहो तिथे काय पिकत आहे का? आज काय आहे ना, वड्यामध्ये पडीकच आहे काय, तिथे पिकत आहे का? पण उगाच नादी लागायचं म्हणून वाद घालायचा बसायचं.
घालूच नका, कोणी
आज नाही तयारी, अजून दहा फूट जाऊ द्या माझी.
बरं, प्रत्येकाला गरज आहे ना, गाडी कुठून जाणार आहे, वरून जाणार आहे, खाली जाणार आहे.
भाऊसाहेब, हे फक्त आहे ना, नवलेवाडीची जी हद्द आहे
नाही नाही, तुमच्या बाउंड्री तिथे आहे ना, त्यांचं म्हणणं आहे ना, आपण मोजणी टाकणारच आहे. बरोबर आहे.
नकाशा आहे म्हणल्यावर राहील का? म्हणजे वाडा कुठं जाणार आहे?
आता खाली गाडलाय तेव्हा म्हणलं.
खाली गाडलाय तर ते सगळ्यांची हिंमत असेल तर त्यांची अभिलेख कळावं, ते निघाले उकरून कालांतराने होईल वडा ते बरोबर आपण ठेवलं ना, आपण ठेवलं
काढले ठिकाणी वडे काढले. मी काय म्हणतो ऐका. माझं म्हणणं आता वरून इकडचं अजून दोन फूट मागं जाऊ द्या. मी आता लगेच तयार आहे.
सरकारी वाडा आहे तो.
खाली आता वर जाऊ द्या.
संमती करा गाडी काय खालून वर येणार नाही, तरी पण मोजणी करून घेणार आहे आम्ही.
हो, पैसे भरू नका, काय नका.
तो तुमचा
हा मग असं बोला, असं बोला.
पैसे भरू नका.
आता तुम्हाला तिकडून चालूच आहे का नाही?
हा, चाल- बंद नाही आमचं.
बंद आहे का?
बंद नाही.
मग तिकडून दहा फुटाचा रस्ता आहे, ह्या कडेने सगळ्यांना स-
काढून घ्या ना, जाऊ दे ना.
हा, लगेच लगेच सुरुवात करा. आपण वरूनच करा.
हा, लगेच करा.
दिलंय
उद्या बरं सोडून.
काय आणि मोजणी करू ना.
ऐका ऐका थांबा.
मोजणीची गरज नाही, सौजन्य बोर होऊ द्या.
हा मग असं काय
हा, बरोबर आहे.
बस.
ऐका, ऐका जरा तुम्ही.
ऐका,
आणि हीच गोष्ट मी पहिल्यापासून म्हणत होतो का असा काढा.
वरून काढा ना.
कोण नाही म्हणलं, आम्ही नाही म्हणलो का? मी आम्ही कशा ठेवलं रस्ता?
पोटाने नाही, वरून काढा.
हो, आम्ही कशा वरून रस्ता ठेवला मग मी?
काढले ना.
मी मी कोण नाही म्हणलं.
काढले ते परत करू.
ऐका, आता हे तर तोडगा तुम्ही काढा, पण एक यांचे दोन तीन वेळा झाले.
खाली उतरायचं कुठून त्यांनी त्याला उतरायला जागा नव्हती.
तर त्याचे पैसे आपल्याला भरायचेच, मोजून घ्यायचेच. शिव फायनल करावंच आपण.
शिव फायनल करूनच घ्या सरपंच.
हो, नवलेवाडीकर घ्यायचे का प्लेन मारून मग?
नवलेवाडीकरांचा बघा.
ते त्यांचा विषय तो वैयक्तिक त्यांचा विषय.
हा, त्यांचा विषय
तुम्ही झाले होता, तुमच्या पुढे कोण आहे? तुमच्या
सस्ते.
माझं ठेवलेलंच आहे माऊली, इकडे इकडे माझं ठेवलेलंच आहे.
सस्ते, तुम्ही रेडी आहे.
या बांधापासून खाली जाऊ द्या, या
लगेच चला. भांडण नको, काय नको.
कशाला उद्योग करत बसता?
नाही काही प्रॉब्लेम.
आता नको बोलू, ऐक नाही, त्याचं कोणी घ्यायचं सारखं दोन्ही
हा त्याचं काय नाही, त्याचं काय नाही.
माझा विषय सुटला.
संपला विषय.
तुमचा विषय सोडला.
राहिलं काय विषय?
माझा विषय त्याला मी पहिलं सांगितलं होतं.
तुम्हाला ते काय पाठीमागून चालूच आहे.
ओ, बाबा, तुमच्या ऐकून तुम्ही करणार तर आम्ही तुम्हाला का नको म्हणलेलो?
पण मी तेव्हा तुला काय म्हणलो?
वादच नाही.
एक मिनिट मला
हा वडा पाण्याचं वडा राहू द्या बुवा. कसंही करा पण ते वडा राहू द्या.
तिथे ना, इकडे गेले, ते सरळ करून घ्या.
मी काय म्हणतो, पण जाऊ द्या. ऐकून वर आमच्या
तुला मी म्हणलं, इथं नंबर
मला सांग, तिथं बंद केलंय का कोणी?
तुम्ही जे सांगितलं ते आम्हाला पटलं ना दोघांना. आम्ही काय बोलू
त्यावेळेला वाद झालता, मंदिरामध्ये बसलो होतो.
ते मला माहिती आहे. दोन वर्ष
पण म्हातारे
हो, पुन्हा शेखला त्यावेळेला सुद्धा आपण मंदिरात बसलो होतो. वरून बंद केला का नाही? नाही, वरून
मी सांगितलं तिथे तिरपी खटकी, तिरपी खटकी ही तुम्हाला माहिती, मला माहिती.
शिवाय आता
तीन वर्षापूर्वी सांगितलं तुम्हाला मोजण्या भरण करून घ्या, ते त्याची पाठपुरावा तुम्ही करायचा होता. आम्हाला काय करायचं?
हे हा उद्योग झाला.
ज्याला रस्ता पाठपुरावा करणे, पैसे भरणे.
हा हा उद्योग झाला
इकडे तिकडे पैसे करणे आहेत ना, एवढा खर्च करीत तर रस्ता मोजणीला पैसे भरले असते तर
पहिल्यापासून
एक मिनिट, इकडे तिकडे खर्च करून फायदा नाही. वडगाव मोजायला लावला असता आणि अं, नवलेवाडी मोजायला लावली असती, रस्ता तयार झाला असता. वादच नाही कोणचा याच्यात. भांडणच नाही. पहिली गोष्ट भांडणाचा मुद्दाच नाही इथं कोणता. कायमचा दूर
हो साहेब, विचारा मोजणी झाली का? स्वतः मालक आहे.
हा घ्या, मोजणीच झाली नाही. झाली का त्यांनी तर मधोमध कापले.
पाच कुठे घालल्यात माझे? आपल्या तिकडे काढले पण.
मधोमध कापले.
मग आम्ही
हे मधोमध का पण जाऊ द्या ना तुम्हाला आम्ही कुठं नाही म्हणतो तुम्हाला.
आपल्या सोयीनुसार, आपल्या सोयीनुसार पण शूटिंग चाललं, आपल्याला काय इथे काय भांडण त्यांना थोडी आहे. ते काय विषय
केला तरच तो रस्ता व्यवस्थित राहील.
आजही सांगितलं ना आपण रस्ता क्लोज करून घ्या.
जेसीबी आला ना.
ए, अरे ते गोपी गेले काय?
मी आम्ही नाही लावला हो, माझं प्रॉपर इथून.
हा मग वाघापासून तुम्ही तयार असाल तर प्रश्न मिटतोय ना. आणि वाघालाच घ्या, वाघाला एकदा घेतलं मग मग सगळं पर्यंत इथवर मिटतोय. अहो वाघाला पहिले घ्या, वाघाला हा सगळे समोर सगळी समोर इकडची बसवून घ्या तुमचं.
तुम्ही पलीकडली बस नाही नाही, तुम्ही तुमचं बसून सॉल्व्ह होता असेल तर बघा, काय करा ना, आम्ही आमचं आहे ना, अहो, ना, आम्ही आमचं बसून आहे ना.
जसं आपण आता दाखवलं का नाही नितीनला मान्य आहे. अ, नितीन पाण्याचा प्रॉब्लेम नाही.
कशालाच नाही पाणी जसं जातं
कोपरा आहे तुमचा तिकडं. त्या कोपऱ्यापासून तिकडं तुम्ही करू ना, करा ना तुम्हाला काय करायचं. आमचं म्हणणं
ऐक आता.
तुमच्या बोरपासून तिकडे तुम्हाला काय करायचं तुम्ही करीत बसा.
एकदा
चालीला काही करू नका, चाली आहे अशा राहू द्या.
नाही नाही, आणि याच्या पलीकडे
ऐक, चालेल ना, फक्त जो लई माथ आहे ना आणि थोडा फक्त
हा लाला बिल्डिंग चाल फोडलं कंप्लीट.
नाही, आणखी नाही फोडायचं, फक्त वरला माथा.
आम्हाला काय तशी हे बघा, ज्या टायमाला तुम्ही वाकड्यात जाणार आहे, त्या टायमाला आम्ही पिना.
मारणार. हे ध्यानात ठेवा.
मागे पण आहे ना, रस्ता होत होता. तुम्ही अर्ज केल्यामुळे सगळा गोंधळ झाला.
हा. तुम्ही अर्ज
तो डांबरी चालला त्यावेळेस सुद्धा अर्ज झाला होता.
रस्त्याला अर्ज केल्यामुळे गोळ झाला.
प्रायव्हेट मधून तिकडे डांबरी त्यावेळेस सुद्धा म्हणजे सरकारी कामाचं
एवढा आम्ही त्या रस्त्याला झटलोय, त्या रस्त्याला यांनी अर्ज केला, रस्ता सरकारी
तो काही खडी टाकेल म्हणजे तो रस्ता होत नाही.
बरं,
तरी पण तिथं पत्र गेले.
त्याला डांबर पडू शकत नाही.
सगळ्यांनी आम्ही अडवले कोणाला?